नमस्कार, मी तुमच्या सर्वांचं स्वागत करते सरस्वती किचनमध्ये. आज आपण काही स्पेशल बनवणार आहोत. अशी गोष्ट जे तुम्ही एक वेळ बनवली तर परत परत बनवून खाण्याचा नक्की विचार करणार. आता इथे आज आपण बनवणार आहोत मेथीचे ठेपले किंवा मेथीचे पराठे पण म्हणता येतील. आता मी हे थोडेसे वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत, जसं गुजराती पद्धतीमध्ये बनवतात त्या पद्धतीने इथे मी माझ्या पद्धतीने बनवलेले आहेत, जे माझ्या घरात सर्वांना आवडतात. आता इथे मी सगळ्यात अगोदर कढईमध्ये तेल घातलेलं आहे, त्यामध्ये थोडासा 4 मिरच्यांचा ठेचा, थोडंसं जिरं घातलेलं आहे. आता आपल्याला याला छानपैकी परतून घ्यायचं आहे. हे परतल्याच्या नंतर मी इथे मेथीची जुडी घेतली होती, त्याला स्वच्छ पाण्याने धुवून बारीक चिरून घेतली आहे. आता ती मी इथे घालणार आहे. याला पण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, म्हणजेच की आपल्याला याची सरळ सरळ एक भाजी बनवायची, म्हणजे यातला पाण्याचा अंश काढला म्हणजे जेव्हा आपण पराठे बनवतो तेव्हा ती पाण्यामध्ये मध्ये कच्ची नाही लागत, ती आणखी छान चवदार लागायला लागतात, कारण ते तेलामध्ये सॉटे झालेलं असतं, तर ते खायला एक वेगळीच आणि छान भन्नाट चव लागते. आता इथे आपले भाजी रेडी झालेली आहे, एका प्रकारे भाजीच म्हणू शकतो. आता यात मी थोडंसं मीठ टाकते चवीप्रमाणे, एक अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे इथे. आता याला छानपैकी मिक्स करून घेऊया. आता आपल्याला पराठे बनवण्यासाठी काय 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 लागणार आहे त्याचं साहित्य बघू. आता इथे मी 4 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात मी अर्धा कप बेसन टाकलेलं आहे. बेसन फार नाही टाकायचं आहे आपल्याला, थोडंसं बाइंडिंगसाठी टाकायचं आहे. नंतर मी इथे हळद घेतलेली आहे अर्धा चमचा, 1 चमचा तिखट घातलेलं आहे, पण माझ्याकडे फार स्पायसी म्हणून मी 1 चमचा घेतलं, नाहीतर तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे घेऊ शकता. इथे मी जिरा पावडर आणि गरम मसाला टाकलेला आहे, सर्वांचं प्रमाण दिलेलं आहे. इथे मी तेल टाकलेले, पण हे तेल गरम केलेलं नाही आहे. जेव्हा आपल्याला खुसखुशीत असा काही पदार्थ बनवायचा असतो तेव्हा त्याच्यासाठी कच्चं तेल कधीही टाकायचं मोहन म्हणून. तर नंतर यात मी थोडासा ओवा घातलेला आहे आणि आता याला पिठाला चांगलं ते तेल सगळं जे काही मिक्सचर आहे ते चोळून व्यवस्थित घ्यायचं. बघायचं मूठ बांधल्या जाते आहे का, हातामध्ये घेऊन ते जे पीठ आहे ते बाइंड होतं का ते बघायचं. गच्च झालं समजा, चुरल्या गेलं तर ते समजायचं की हां आपलं मोहन व्यवस्थित बसलेलं आहे. नंतर आपण यात पाणी घालायचं आहे. पाणी घालून आपल्याला एक व्यवस्थित डो बनवून घ्यायचा आहे. कणिक जसं मळतो आपल्याला तसंच मळायचं आहे याला छानपैकी. आता मी हे पण दाखवलं कारण काही काही जणांना कणिक मळताना पण त्रास होतो, म्हणून मी ते पण इथे व्यवस्थित दाखवलेलं आहे. आपल्याला अगदी व्यवस्थितपणे पीठ मळून घ्यायचं आहे.
पण टाईट डो बनवायचा आहे, एकदम एकदम टाईट पण नाही आणि एकदम लूज पण नाही, मीडियम. नंतर याला आपल्याला परत एक चमचाभर तेल टाकायचं आहे आणि याला छानपैकी मुरायसाठी ठेवायचं. तुम्ही एक 15-20 मिनटासाठी याला मुरायला ठेवू शकता. आता इथे मी कणिक घेतलेलं जे काही आपण मळलं होतं, आता आपण एक जसं छानसा गोळा बनवूया आणि याला लाटून घेऊया. जसं आपण चपाती बनवतो आपल्याला सेम त्याच पद्धतीने चपाती बनवायची, पण याला असंच गोलाकार लाटू नका, कारण काय होईल ना, ते पराठा हवा तसा आतून खुसखुशीत नाही बनणार. त्यासाठी आपल्याला याला जसं पोळी लाटतो आपण, चपाती लाटतो, त्याच पद्धतीने आपल्याला घड्या घालून किंवा मग कोणी कोणी गोळा घालून पण बनवतात, त्या पद्धतीने तुम्ही बनवा, म्हणजे आतून ते मऊसूर होतात, खुसखुशीत होतात. नंतर आपल्याला याला छानपैकी तेलान भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं खरपूस लालसर भाजलं म्हणजे कसं हे जास्त दिवस टिकतात, कारण हे ट्रॅव्हल फ्रेंडली आहेत. तुम्ही कुठे पण याला नेऊ शकता आणि यात मोहन घातल्यामुळे हे लवकर तर नक्कीच खराब होणार नाही आहेत. इवन मी बऱ्याच वेळा नेलेले आहेत, जेव्हा पण मला ट्रॅव्हल करायचं असतं मी याला घेऊन जाते, कारण कधी कधी काय होतं ना, आपण दुसऱ्या भागामध्ये गेलो तर तिथे वेगवेगळ्या तेलांमध्ये जेवण बनवलेलं असतं, वेगवेगळ्या पदार्थांचं त्यात समावेश असतो. ते कधी कधी आपल्याला सूट करतं, कधी कधी नाही करत. मग त्यामुळे काय होतं, प्रॉब्लेम होते. तर मी पण स्पेशली माझं बाळ वगैरे असेल माझ्यासोबत, तर त्यावेळेस मी फार जंक फूड खाणं पण टाळते, कारण मग तो पण हट्ट करतो. म्हणून मग सहसा आम्ही घरचंच काहीतरी बनवलेलं नेत असतो. तर आता इथे मी सेम तीच पद्धत दाखवली जसं मी बाहेर नेते. हे चांगले 10 ते 12 दिवस आरामात टिकतात. एकदम खुसखुशीत पराठा बनतो. तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. थोड्या वेगळ्या पद्धतीने आहे. कोणी कोणी दही घालतं, पण मी दह्याच्या जागी ते मोहन टाकलेले, म्हणजेच तेलाच्या मोहनाचा समावेश केलेला आहे. तुमच्या सर्वांचा मनापासून फार फार धन्यवाद. Thank you so much.